नमस्कार, मी लीना. आज आपण लीना सुगरण कट्ट्यामध्ये आलेलो आहोत माझ्या एका छानशा मैत्रिणीकडे, जिचं नाव आहे सखी, सखी लवाटे. खूप उत्कृष्ट स्वयंपाक करते ती. सुगरण तर आहेच, पण तिच्यात अनेक कला आहेत. आपण तिच्याशी गप्पा मारूया आणि तिलाच विचारूया की हा जो सुगरण हा स्पेसिफिक तिचा जो गुण आहे तो तिने कसा काय डेव्हलप केला.
तसं म्हटलं ना तर मला लहानपणापासून काही स्वयंपाकात आवड-बिवड नव्हती बरं का.
बर, मग एवढं सुंदर अगं तू बनवतेस सगळे पदार्थ.
आपोआप म्हणजे डेव्हलप <clears throat> करत गेले मी.
बर.
कारण लहानपणी तर 2 मोठ्या बहिणी होत्या.
हम्म.
घरात कधीच काम लागलं नाही मला. इकडे लग्न झाल्यावर हळूहळू करत गेले.
हळूहळू अंगावर पडलं तसं.
अंगावर पडत गेलं. पण आईचा किंवा आजीचा जो गुण असतो आपला, तो माझ्यात उतरलाय आणि छान मी स्वयंपाक करते.
हम्म, हम्म, हम्म. उत्कृष्ट करते बरं का, छान नाही उत्कृष्ट. बरं सखी, नुसता स्वयंपाक नाही, तुझे अजूनही बरेच उद्योग आहेत.
हो, बरेच उद्योग म्हणजे मी वर्षाचं तिखट, मसाला, हळद किंवा लोणची, पापड, वेगवेगळ्या प्रकारची लोणची करते, पापड करते किंवा मग छोटं केटरिंगचा बिझनेस पण आहे माझा.
ओके. हम्म. हो,
त्यानंतर प्रिंटिंग आणि ॲडव्हर्टायझिंगचा पण बिझनेस आहे.
क्या बात आहे. म्हणजे केवढ्या गोष्टी ती करत असते, बाप रे. आणि ती आम्हाला फोटो टाकते तिने केलेल्या वस्तूंचे किंवा पदार्थांचे. अचंबित व्हायला होतं, एकटी बाई इतक्या मोठ्या प्रमाणात कसं काय करू शकते. तर तुझ्या हाताखाली कोणी आहे का तू स्वतःच हे सगळं?
नाही, नाही, मी स्वतःच एकटी करते.
बापरे, भरपूर कष्टाचं काम आहे ग हे सगळं.
आम्ही घरात दोघंच जण असतो आणि मला आवडच आहे स्वयंपाकघरात.
बर,
उलट मला हॉलमध्ये बसण्यापेक्षा किचनमध्ये बसलेलं जास्त आवडतं.
आपण बरोबर आहे, बरोबर व्यक्तीकडे आलेलो आहोत जिला स्वयंपाकाची अतिशय आवड आहे.
किचनमध्ये
मग आज तू सखी आम्हाला काय दाखवणार आहेस?
आज मी नारळाची खीर दाखवणार आहे. नेहमीच आपण हो, पण नेहमीच का
एक मिनिट, नारळाची खीर. अगं मी हा शब्दच पहिल्यांदा ऐकला. म्हणजे नारळाचे इतके पदार्थ आपण करतो, वड्या करतो, बऱ्याच गोष्टी असतात नारळाच्या करंज्या, नारळाचे म्हणजे उकडीचे मोदक.
हो.
नारळाची खीर मी स्वतः पहिल्यांदा ऐकते.
नाही, खूप छान होते.
हा.
आपण काय शेवयाची खीर, रव्याची खीर खूप करतो, पण ही मला खीर खूप पटकनही होते आणि चवीला एकदम छान लागते.
हो. हम्म. क्या बात है. पटकन होते हे जास्त माझ्यासाठी महत्वाचं आहे, कारण मला स्वतःला अशा पटकन होणाऱ्या गोष्टी फार आवडतात.
खूप छान होते.
आणि सखी, मुख्य म्हणजे आता गौरी गणपती येत आहेत, लोकांना घरी गोडाधोडाचं करायचं असतं, तर त्याच्यासाठी हा एक पदार्थ खूप छान आहे.
हो, खूप छान आहे. नारळाची खीर करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आधी मी तुम्हाला सांगते. साखर 1 वाटी, काजू बदाम पिस्तेचे काप, थोडा खवा, वेलची पूड, हा नारळ आहे, हा नारळ आहे आणि हा नारळ मी मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे, बारीक केलेला. आणि हे थोडं केशर आहे. फुल क्रीम दूध आहे 1 लिटर. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. दूध उकळले, त्यात आता साखर घालते 1 वाटी, त्यात थोडा खवा. इच्छा असेल तर घाला, पण घातला तर जास्त चव लागते,
आणि थोडासा क्रीमीनेस पण आहे.
क्रीमीनेस पण येतो. तसंही म्हणलं ना तर नारळाच्या याच्यामुळे खिरीला छान क्रीमीनेस येतो.
बरोबर.
हां, ही थोडी साखर विरघळली आणि हा खवा जरा यात विरघळला ना की मग आपण यात नारळाचा चव टाकू, मिक्सरमध्ये केलेला नारळाचा चव टाकू. यात आता मिक्सरमध्ये केलेला नारळाचा चव टाकते.
हा मिक्सरमध्ये म्हणजे तू नुसता फक्त फिरवून घेतलास ना मिक्सर?
नाही नाही, थोडं दूध घातलंय, त्यांनी तो छान बारीक वाटला जातो.
अच्छा, बरोबर.
थोडी एक 5 मिनिटं उकळू द्यायचं याला. केशर घालूया. केशर थोड्या वेळ आधी दुधात भिजवून ठेवलं ना की छान रंग उतरतो. यात आता बदाम काजूचे काप घालू, थोडी वेलची पूड घालायची. गॅस बंद करायचा. तयार आपली नारळाची खीर.
क्या बात है यार, केवढी सोपी आहे ही
लीना, आपली ही बघ नारळाची खीर मस्त तयार झालेली आहे.
आणि अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. Thank you सखी. मला तर मी तर या रेसिपीच्या प्रेमात आहे. म्हणजे इतकी पटकन होणारी गोड डिश डेफिनेटली क्रेडिटेबल आहे.
Thank you.
ही रेसिपी इतकी सोपी आहे. या रेसिपीतनं आत्ताच माझं आणि सखीचं बोलणं झालं की अजून थोडी आटवली तर नारळाची रबडी पण तयार आहे.
रबडी तयार होते.
तर तुम्ही पण नारळाची खीर किंवा रबडी नक्की करून बघा.
नक्कीच.
सखीनी आपल्याला मस्त रेसिपी दाखवलेली आहे आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या.
नमस्कार.
आणि तसंच सखी, तुझं मनापासून धन्यवाद, कारण इतकी सुंदर सुंदर रेसिपी आणि गोड रेसिपी दाखवली आहेस तू आज आम्हाला.
चालेल, नमस्कार.
चला तर मग उद्या परत लीना सुगरण कट्ट्याला भेट द्या. तोपर्यंत बाय.